नमस्कार मित्रांनो, डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मी संभाजी जाधव आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस. तर आज सध्याच्या वातावरणामध्ये जो बेमोसमी पाऊस पडत आहे तो तेलकट रोगास अतिशय पोषक असणार आहे मित्रांनो. कारण आता आंबे बहारामध्ये काही सेटिंग झालेल्या अवस्थेत बागा आहेत, काही फुलोरा अवस्थेत आहेत. तर या तेलकट रोगासाठी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या आंबे बहाराची लगबग चालू असताना आपल्याला हे जे वातावरण बदल होतोय तर त्याचा फटका हा तेलकट रोगासाठी बसणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी काय उपाययोजना केल्या पाहिजे वातावरणामध्ये. तेलकट रोगाचा प्रसार हा एखाद्या जखम झालेल्या भागातून लवकर होत असतो मित्रांनो. त्यामुळे आता डाळिंब बागाची जी अवस्था चालू आहे त्यामध्ये या रोगाचा प्रसार जास्त प्रमाणात होण्याची शक्यता जास्त असते मित्रांनो. कारण या अवस्थेमध्ये किडींचा, थ्रिप्स या किडींचा फुलावर पानावर ज्या जखमा होतात त्याद्वारे <clears throat> तेलकट रोगाचा हा प्रसार होत असतो. म्हणून मित्रांनो आपण काय काळजी घेतली पाहिजे हे आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, डाळिंब बागाचे काय काळजी घ्यायची आहे, दहा दिवसाच्या अंतराने जे आपण टप्पे पाडून घेणार आहोत त्यानुसार आपण फवारणीचं जर नियोजन केलं तर तेलकट रोगाचे नियोजन करताना आपल्याला सोपी सोप्या पद्धतीने नियोजन होऊ शकतं. एक गोष्ट अंमलात आणणं फार गरजेचं आहे मित्रांनो. तेलकट रोगासाठी जास्तीत जास्त फवारण्या ह्या ज्या आपण करत असतो का हे मारल्याने हे होईल, ते मारल्याने ते होईल, त्या टाळायच्या आहेत मित्रांनो. आणि अन्नद्रव्याचा वापर करत असताना मित्रांनो, आपल्या मला अन्नद्रव्याचा वापर करत असताना आपल्याला कोणकोणते खते वापरायचे नाही आहेत त्याचा आपण या ठिकाणी बघायचं आहे. त्याच्यामध्ये आपण नायट्रेट नायट्रोजनयुक्त खतांचा वापर टाळायचा आहे मित्रांनो. उदाहरणार्थ calcium nitrate, ammonium nitrate, magnesium nitrate, potassium nitrate हे ज्या ग्रेड आहेत ह्या आपण वापरायच्या नाही आहेत मित्रांनो. डाळिंबाच्या झाडावरती कोणत्याही प्रकारची अन्नद्रव्याची कमतरता येणार नाही यासाठी काळजी घ्यायची आहे मित्रांनो. त्यासाठी प्रत्येक सात दिवसांनी अव्हेना न्यूट्रीमिक्स हे तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. आणि तेलकट रोगासाठी विचारपूर्वक फवारणी करावी त्यासाठी आपण वेळापत्रक बनवून घ्यायचं आहे मित्रांनो. तेलकट रोगाचे नियोजन करण्यासाठी आपण वेळापत्रक कसं करायचं आहे मित्रांनो ते बघणार आहोत. सर्वप्रथम आपण तेलकट रोगाचा जर प्रादुर्भाव आपल्या बागेमध्ये दिसत असेल तर हायड्रोजन पेरॉक्साईड नॅनो सिल्वर दोन मिली प्रति लिटर पाणी हे आपण घेऊन फवारणी करायची आहे मित्रांनो. किंवा मग हायड्रोजन पेरॉक्साईड सॉरी वासान दोन मिली प्रति लिटर पाणी ही जी फवारणी आहे ह्या फवारण्या करून घ्यायच्या आहेत मित्रांनो. ही फवारणी तेलकट रोगास अनुकूल वातावरण झाल्यानंतर संध्याकाळी करायची आहे मित्रांनो. मायक्रोसीड किंवा वासन फवारणीमध्ये पाणी सोडून दुसरे काही मिसळायचे नाही आहेत मित्रांनो. ही फवारणी झाल्यानंतर एक दिवस सोडून तिसऱ्या दिवशी खालील फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. त्यामध्ये नॉन आयनिक स्टिकरचा वापर करायचा आहे. तर नॉन आयनिक स्टिकरचा वापर करून त्यामध्ये डिकोर डिलाईट कंपनीचं जे डिलाईट ॲग्रोचं दोन प्र दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी वापरून फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. किंवा मग त्याला ऑप्शन जर म्हटलं कॅप्टन पन्नास टक्के कॅप्टप नावाचं जे टाटा रिलीजचं दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी घ्यायचं आहे मित्रांनो. त्यामध्ये two bromo two nitropropane one three diol Bactrocel हे झिरो पॉईंट फाईव्ह ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन वापरायचं आहे मित्रांनो. त्यानंतर चार दिवस कुठल्याही प्रकारची फवारणी न करता खालील जी आपण फवारणी घेणार आहोत त्यासाठी संध्याकाळी आपण नियोजन करणार आहोत. तर त्यामध्ये चार दिवसांनी लान्सप्रो महिका बायोलॉजिक्स जे प्रॉडक्ट येतं ते वन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन आपण त्याची फवारणी करायची आहे मित्रांनो. किंवा मग सेकोर सेकोर पी सिनर्जी क्रॉप सोल्युशन दोन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन वापरायचं आहे मित्रांनो. झाडामध्ये प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी कॅपटॅप दोन gram plus salt of phosphorus Protex शहाण्णव इम्पिरियम किंवा ॲग्रो कंपनीचं जे सॉरी प्रोफाईट कंपनी जे ईशा ॲग्रोचं तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन फवारणी करायची आहे मित्रांनो. यामध्ये काय होणार आहे, तुमच्या झाडाची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढणार आहे. प्रोफाईटमध्ये ईशा ॲग्रोचं जे तीन ग्रॅमने तुम्ही घेणार आहेत त्याचे रिझल्ट फार चांगले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं आणि पुन्हा एकदा डाळिंब बागेत जर ते सदृश्य वातावरण झाल्यावर बागेतील मशागती टाळायच्या आहेत मित्रांनो. उदाहरणार्थ बागाचे शेंडे काढणे, वॉटरशूट काढणे, काटा छाटणी करणे अशा पद्धतीची जी कामे असतात ते आपण करणं टाळायचं आहे मित्रांनो. कारण हे जे केल्याच्यानंतर ज्या जखमा होत असतात खोडांना तर त्या जखमामध्ये जे आपले बॅक्टेरियल ब्लाईटचे स्पोर्स असतात त्यामध्ये अटॅक करून लवकरात लवकर इन्फेक्शन होऊन त्याचा प्रसार जास्त होत असतो. त्यामुळे हे जे कामे आहेत वॉटरशूट काढणे किंवा शेंडे काढणे अशा प्रकारचे कामे आपण टाळायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला तेलकट रोगावरती मात करायला कुणी थांबू शकणार नाही. शंभर टक्के कंट्रोल होणार नाही, परंतु जे तुमचं नुकसान होणार आहे ते तुम्ही थांबवण्यात नक्कीच यशस्वी होणार आहात. अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर चांगल्या पद्धतीचे रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहेत. आजचं जे वातावरण आहे, काही ठिकाणी गारांचा पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी तेलकटचं जे वातावरण आहे ते पोषक वातावरण या आजच्या दिवसामध्ये तयार झालेलं आहे. परंतु त्याला नाविलाज आहे मित्रांनो, निसर्गाला काही करू शकत नाही. तर अशा पद्धतीने नियोजन करा. जर अशा पद्धतीने नियोजन केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. मी पुन्हा एकदा तुमचं डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. आणि आपला चॅनल अजून सबस्क्राईब जर केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी देत असतो ते जे तुम्हाला सगळ्यात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा मी तुमची रजा घेतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.